जगात दोन असे नेते झाले ज्यांनी अन्याय, भेदभाव आणि अत्याचाराच्या अंधारातून समाजाला प्रकाश दिला. एक भारतातील डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आणि दुसरे दक्षिण आफ्रिकेचे नेल्सन मंडेला. दोघांनीही आपल्या लोकांसाठी न्याय, समानता आणि स्वाभिमान मिळवण्यासाठी आयुष्य अर्पण केलं. नेल्सन मंडेला यांनी भारतीय संविधान आणि बाबासाहेबांविषयी असे गौरव केला होता: "भारतीय संविधान आम्हाला दक्षिण आफ्रिकेच्या नवीन संविधानाच्या निर्मितीत प्रेरणा देते. आमच्या प्रयत्नात या महान भारतीय पुत्राच्या विचारांचा आणि कार्याचा प्रतिबिंब दिसेल अशी आमची आशा आहे." सामाजिक न्यायासाठी आणि शोषितांच्या उन्नतीसाठी डॉक्टर आंबेडकरांनी दिलेले योगदान अनुकरणीय आहे. दोघे वेगळ्या देशांतील होते, पण त्यांचा संघर्ष एकाच उद्दिष्टासाठी होता, मानवतेसाठी. आंबेडकरांनी जातीभेदाविरुद्ध लढा दिला, मंडेलांनी वर्णभेदाविरुद्ध. दोघांनीही सांगितलं, समाजबदलाचा खरा मार्ग म्हणजे संविधान आणि कायदा. आज आपण समतेबद्दल बोलतो तेव्हा या दोन्ही विचारपुरुषांचे तत्व एकत्र दिसतात. भारतीय संविधानाचा आत्मा आणि दक्षिण आफ्रिकेची मुक्ती, दोन्हींच्या मुळाशी आहे न्याय आणि मानवता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नेल्सन मंडेला, जगाच्या इतिहासात अमर झालेले दोन नावं, ज्यांनी आपल्याला शिकवलं, स्वातंत्र्य म्हणजे फक्त राजकीय स्वातंत्र्य नाही, तर प्रत्येक माणसाला समान सन्मान मिळणं हीच खरी क्रांती आहे. जय भीम.